तुम्हें पता शिज़ुका, ग्रैंड रोबो डिलक्स ने अकुमा रोबो ब्लैक को अचानक से मारा। उसके बाद वो गिर गया और फिर उठ नहीं पाया, लेकिन जब वो उठा तो उसने ग्रैंड रोबो डिलक्स की खूब पिटाई की, बिल्कुल ऐसे। नोबिता, बंद करो, मैंने ऐसा टीवी शो कभी नहीं देखा। मैं उसके लिए माफी चाहता हूँ। अच्छा, तुम्हें पता है नया गाना आया है? पता है सिंगर कैसा है? बिल्कुल ऐसा। शिज़ुका, तुम कहाँ हो? अरे सुनियो, तुम यहाँ? मैं तुम्हें एक चीज दिखाना चाहता हूँ। क्या तुम मेरे घर चलना चाहोगे शिज़ुका? मेरे कार मेरे लिए एक माइक्रोस्कोप लेकर आए हैं, वही दिखाना है। क्या? उसे बस कंप्यूटर में लगाना है और उसके बाद कमाल देखना। अच्छा, फिर तो हम साइंस प्रोजेक्ट पर आसानी से काम कर सकते हैं, है ना? बहुत मजा आएगा। तुमने बिल्कुल सही कहा। अब मुझे सुनियो किस चीज के बारे में बता रहा था? माफ करना, मैंने जानबूझकर नहीं किया।
मम्मा, हे दोन चपाती मी खाणार आहे.
हो.
आता.
नमस्कार, स्वागत आहे. शुभ संध्या सगळ्यांना. आणि आज आहे एक ऑगस्ट आणि तिन्ही सांजेचा दिवा तुम्ही पाहू शकता. शुभ संध्या सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. पहा आणि सुंदर अशी सका संध्याकाळ झाली आहे आणि सुंदर अशा माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे एक ऑगस्ट आणि जुलै महिना संपलेला आहे. स्वागत आहे माझ्या सुंदर अशा संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. शुभ संध्या, शुभ संध्या. तर मंडळी, ऑगस्ट महिना चालू झालेला आहे आणि सगळे म्हणजे नागपंचमीपासून जे सणांना सुरुवात होते, तर असं आपलं आता ऑगस्ट महिन्यामध्ये बरेच सणवार असणार आहेत. सगळ्यात पहिला तर येणार आहे सुदाम भाऊ, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण बघूया शनिवारमध्ये काय आहे. नऊ तारखेला तर रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्ट आहे आणि सोळाला आहे गोपाळकाला. तर खूप सुट्ट्याच सुट्ट्या आहेत.
मम्मा, प्रश्न विचारू?
विचार कानाचा ये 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 हा बोल.
भारताला विजय कधी भेटलेला आणि कोणत्या इयर मध्ये?
अच्छा. हम्म हम्म विचारूया विचारूया विचारते नंतर.
मी सांगू?
हा.
तू विचारलं तर असं fifteen August nineteen forty seven.
अच्छा, fifteen August nineteen forty सेवनला असं माझ्या मुलांनी प्रश्न विचारायला सांगितलंय. Fifteen August nineteen forty seven ना काय झालं आहे असं. तर स्वागत आहे सुदाम भाऊ, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आणि सुंदर सुट्ट्या बहुत है. हा हा तेच ना. शनिवारी पण रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्ट आहे, गोपाळकाला आहे आणि सुट्ट्याच सुट्ट्या आहे. भरपूर सारी लाईव्ह घ्यायला भेटणार आहे. श्री स्वा- स्वामी काय म्हणतात तुमचे स्वामी?
वैसे भी काफी थक गया था।
बाकी आणि काय विशेष? हेच विशेष काय नाही, हेच सगळं चाललेलं आहे. आणि म्हणलं चला लाईव्ह घेऊया, लवकर आले आहे. मुलांच्या परीक्षा आता सोमवारपासून फर्स्ट सेमिस्टर आहे आणि आमची चालली आहे सेमिस्टरची परीक्षा, सॉरी <laughs> परीक्षेचा अभ्यास चाललेला आहे सध्या तरी. आणि आता असा गव्हर्मेंटचा रूल निघालेला आहे, म्हणजे आमच्या शाळेमध्ये, मुलाच्या शाळेमध्ये तर असं सांगितलं आहे की आता तुम्ही जर पाचवीला असाल तर तुम्हाला चौथीचं इंग्लिश आणि मॅथ्स ह्या दोन सब्जेक्टचा अभ्यास करावा लागेल. जर तुम्ही सहावीला असाल तर तुम्हाला पाचवीचं, सातवीला असाल तर सहावीचं, असं गव्हर्मेंटनी नवीन रूल काढलेला आहे. आणि त्याच्या युनिट टेस्ट होणार फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असं. तर असं काय काय नवीन नवीन निघत असतं. तर असं आमचं आता सोमवारी आहे टेस्ट, तर त्याची तयारी चाललेली आहे. तर म्हणलं थोडा वेळ आपण लाईव्ह घेऊया.
हमने क्या
सुदाम भाऊ, तुमचं कसं चाललेलं आहे? अश्विनी ताई तिकडे लाईव्ह घेत आहे, बघितलं मी.
नहीं, कोई मेरा मजाक उड़ाएगा
बाकी झाडे लावली का कुठे मुंबईमध्ये लावणार झाडं? जेव्हा असं गाव गाव शेत वगैरे असेल तेव्हा.
ऐसा है क्या? मुझे देखने दो।
तुमच्या मित्राची परीक्षा आहे, कितवीला आहे? हो हो, परीक्षा आहे. तर आणि एक आज असा एक विषय मला मांडायचा आहे की प्रत्येक पालकवर्ग त्या गोष्टीला सामोरं जात असेल. जेव्हा आपण मुलं शाळेत घालतो, म्हणजे आता तर फॅडच आलेला आहे की ट्युशनला घालणं, पहिलीपासून मुलांना ट्युशनला घालतात काही काही पॅरेंट्स लोक, की ज्यांना वेळ नसतो किंवा त्यांना इंग्लिश मिडियम जमत नाही किंवा इंग्लिशचा अभ्यास एवढा जमत नाही किंवा मुलं काही काय ऐकत नाही, तर असं पॅरेंट्स लोक ट्युशन टाकतात. पण माझ्या मुलाबरोबर घडलेला प्रकार, सध्या मी त्याचं ट्युशन चेंज केलं. आधीचे चांगले होते, मारत नव्हते वगैरे, पण त्या ट्युशनवाल्यांनी त्या म्हणजे काय मॅथ्सचं सम जमलं नाही, काय नाही, काय माहीत नाही, तर हात असं सोलटून काढला. तर त्या ट्युशनचं असं मला सांगायचं आहे की पॅरेंट्स लोक स्वतः येऊन मुला टीचर लोकांना सांगतात की आमच्या मुलाला पाहिजे तेवढं मारा, पण त्याचा अभ्यास घ्या.
तर हे कितपत योग्य आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही पालकच शिक्षकांना टू प्रायव्हेट ट्युशनचं सांगते, प्रायव्हेट ट्युशनवाल्यांना तुम्हाला माहीत नाही तर प्रायव्हेट ट्युशनवाल्याचा स्वभाव कसा आहे आणि त्या मुलाला तुम्ही मारायला लावणार आणि मारून अभ्यास करून घेणं हे कितपत योग्य आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर मला माझा मुलगा सांगत होता की अशा बऱ्याच दहावीच्या मुल एक मु विद्यार्थिनी आहे, तिचा पालक येऊन त्या ट्युशन टीचरला सांगायचा की हिला मारा झोडा पण हिच्याकडनं अभ्यास करून घ्या. कुशनलाच होता. हां, कुशन नाही ट्युशन ट्युशन. तर हे कितपत योग्य आहे नक्कीच कमेंट करून सांगा. प्रायव्हेट ट्युशनमध्ये पालक लोक स्वतःच सांगतात आमच्या मुलाला मारा किंवा मुलीला मारा आणि त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्या. हे तुम्ही जे म असे तुमचे विचार आहेत का? जे पण माझी लाईव्ह बघत असतील त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा.
हम कितनी दूर आ गए, कोई हमें परेशान नहीं करेगा।
तुमच्या मुलांना तुम्ही सरळ सांगताय की मारा. तुम्हाला तुमच्या मुलावर विश्वास नाही का की तो अभ्यास करू शकतो? तुम्हाला तुमच्या मुलांवर विश्वास असला पाहिजे.
बहुत बढ़िया, तुमने अच्छा काम किया।
लाईक डन करा आणि सुंदर अशी आमची लाईव्ह आहे.
एक बार फिर टेस्ट करें।
शुभ संध्या सगळ्यांना पुन्हा एकदा. एक ऑगस्ट आहे आणि रक्षाबंधन, दहीहंडी, गोपाळकाला आणि बरेच सण आहेत आता सुंदर सुंदर. गणपती लवकर येतील.
कमाल,
त्याला जे ते जे कलेनुसार अभ्यास, हा बरोबर आहे. मुलांना मारून झोडून अभ्यास करून घेणं फार चुकीचं आहे. गोष्ट साध्य होत नाही. कसं आहे माहिती आहे का, प्रायव्हेट ट्युशनवाले पण आजकाल हरामी झालेत, खरं सांगते. मुलांना मोठ्या मोठ्या फीज घेतात. एकसाथ त्यांच्याकडे दहा पंधरा वीस मुलं असतात. तुम्ही मला सांगा, त्या दोन तासामध्ये किंवा तीन तासामध्ये दहा पंधरा मुलांना शिकवणं ते या एका माणसाला कितपत शक्य असेल? वेगवेगळ्या इयत्तेतली मुलं. तर ते ट्युशनवाले पण काय करतात, ह्याला पंधरा मिनटं शिकव, त्याला पंधरा मिनटं शिकव, बाकी दीड तास ते लोक बसून घालवतात. आणि नंतर पालकांना असं सांगतात, त्यांच्या पण हुशाऱ्या तुम्ही ओळखा की पालकांना असं सांगतात कारण त्यांना वेळ नसतो किंवा आळसपणा करतात ट्युशनवाले सुद्धा. तर मग सांगतात नाही तुमचा मुलगा शिकतच नाही, नाही तुमच्या मुलीने अभ्यासच नाही केला, आम्ही तर घेतला. आणि वरून मग तिला मारलं पण जातं किंवा त्याला मारलं पण जातं. तर हे चुकीचं आहे.
मारून कुठलीही गोष्ट मुलांना शिकवू नका. मी सगळ्या पॅरेंट्स लोकांना नम्र विनंती करेल की मुलांना मारून झोडून काही शिकलं जाणार नाही, उलट ते मुलं घाबरणार. अभ्यास ही अशी गोष्ट आहे की ती अभ्यास हा आपला अ, व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी अभ्यास ही अशी गोष्ट आहे की त्यातून आपल्याला शिकायचं असतं की भोकमपट्टी करा, अभ्यास करा, पेन्सिलनी लिहा आणि पाठांतर करा. मारून झोडून अभ्यास करून घेणं फार चुकीचं आहे. तर कुणी पण आपल्या मुलांना मारून झोडून जर अभ्यास शिकवत असेल, त्याचा उल त्यांच्या मनावर, बालमनावर वाईट परिणाम होतं. मुलं अशा पद्धतीने शिकली जात नाहीत. तुम्ही त्यांना दहा वेळा ते शिकवा अभ्यास, एकदा, दोनदा, तीनदा. हा लाखात एखादी एक अशी मुलं असतात की ती मुलं शिकतच नाहीत, त्यांना इंटरेस्टच नसतो. मग त्यांना वेगळं पद्धतीने वागवा. पण तुम्ही तुमच्या चांगल्या मुलांना मारायला सांगा आणि झोडून काढा. प्रायव्हेट ट्युशनवाल्यांना तुम्ही परमिशन देताय की तुम्ही तुमच्या मुलांना मारा झोडा, पण त्याचा अभ्यास घ्या, नंबर आले पाहिजेत. हे कितपत योग्य आहे? हे तुम्हा मला हे खरंच अशा आई वडिलांचा खूप राग म्हणजे राग येतो. तुम्ही प्रायव्हेट ट्युशनवाल्यांना प सांगताय की मारा झोडा पण ह्याचा अभ्यास घ्या. पण बघा त्या ट्युशनवाले पण तेवढे कॅपेबल आहेत का मुलांचा अभ्यास घेण्या इतका? तुम्हाला विचार येत नाही का? त्या दोन तासामध्ये एवढी मुलं असतात, त्या मुलांना हा एक माणूस किंवा एक शिक्षिका कशी शिकवत असेल? बरोबर ना? आता ट्युशन, प्रायव्हेट ट्युशनमध्ये म्हणजे कसं सहावीचा पण असणार, सातवीचा पण असणार, आठवीचा पण असणार, नववीचा पण असणार. त्या तासातच ते सगळे ट्युशनवाले ट्युशन एक त्या दोन तासात. मग ते तुमच्या मुलाला किती वेळ देतात ते शिकवण्यासाठी? बाकीचा तर होमवर्कच देतात. आप्पा दादा स्वागत आहे. ऑगस्ट महिन्यात एक ऑगस्ट आहे. स्वागत आहे आप्पा दादा. चहा पाणी झालं का? तर आजचा विषय असा होता की प्रायव्हेट ट्युशनवाल्यांना तुम्ही तुमच्या प- तुम्ही स्वतः सांगता की आमच्या मुलांना मारा आणि अभ्यास करून घ्या. चुकीचं आहे हे.
भाभी, मैंने तो बस थोड़ा सा काटा था।
असं एक घटना घडली माझ्याच मुलाच्या ट्युशनमध्ये.
प्यारे डॉगी।
आणि तो ट्युशनवाला असा आहे की तो सर्रास सगळ्या मुलांना मारत फिरतो. म्हणजे सायको टाईपच आहे. मारून अभ्यास करून घेणं, मोठ्या मोठ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना मारायचं म्हणजे <laughs> वेड्याचा बाजारच आहे. हाय विशाल, हाय. तर हे चुकीचं आहे, मुलांना मारून शिकवणं चुकीचं आहे. मुलांना वेळ द्या, समजून घ्या त्यांना.
बरोबर ना? कुणा कुणाला माझी गोष्ट पटली नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही शाळेत होता आम्हाला कधीच कोणी मारलं नाही. ट्युशनला पण होतो तिथे पण कधीच कुणी मारलं नाही. हाय विशाल, कुठून बोलताय? आपा दादांचं काय चाललंय? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
हम क्या करेंगे नोबिता?
शुभ संध्या सगळ्यांना.
मेरी बात मानो, बहुत देर हो रही है, अब हमें घर जाना चाहिए।
कुठून बोलता विशाल भाऊ? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
वो अपना घर ढूंढ ही लेगा।
आप्पा दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे.
चलो मिलते हैं नोबिता।
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि प्रायव्हेट ट्युशनचं एक आहे, एवढी फी महागा म्हणजे आपणच त्यांना खतपाणी घालतो. एकतर आपलं शाळेचा पण आपण फी भरत असतो, प्लस प्रायव्हेट ट्युशनचं पण फी भरत असतो. स्वागत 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 आहे माझ्या लाईव्हवरती. तर नक्कीच सांगा, प्रायव्हेट ट्युशनवाले मुलांकडनं मारून जो अभ्यास करून घेतात किंवा विद्यार्थ्यांना मारून अभ्यास शिकवणं कितपत योग्य आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक डन केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
तुम्हें सबकी मदद करनी चाहिए।
आणि आज आहे एक ऑगस्ट, नऊ तारखेला आहे रक्षाबंधन.
ऐसा करोगे तो सब तुम्हें बहुत पसंद करेंगे।
शुभ संध्या सगळ्यांचं. बघा किती सुंदर तिन्ही सांजेचा दिवा. आणि इथे बसून लाईव्ह घ्यायला खूपच मज्जा वाटते. बघा किती सुंदर मूर्ती आहे, खूप जुनी मूर्ती आहे.
नोबिता का डॉगी बहुत अजीब था और उसका जिम्मेदार ये खुद है।
शुभ संध्या, शुभ संध्या.
नोबिता, डॉगी का मानो, हम सब तुम्हारी मदद करेंगे। मुसीबत में दोस्त के काम आना चाहिए ना।
हाँ, तुमने सही कहा। ठीक है।
रक्षाबंधनला नक्की सगळेजण अ, खरेदी आता चालू होतील सगळ्या. गिफ्ट काय द्यायचं नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. टॉप फॅन्स, टॉप फॅन्स हे काय आहे? अच्छा,
नोबिता, वो मिला क्या?
हे छान आहे. धन्यवाद अप्पा दादा येतात आणि लाईक डन करून जातात. धन्यवाद धन्यवाद. नक्कीच तुमचे विचार सांगा, कसं चाललं आहे आता तुमच्याकडचं पण सांगा की तुम्ही रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करता. संध्याकाळचे वाजले आहेत पावणे आठ आणि स्वागत आहे माझ्या सुंदर अशा लाईव्हवरती.
यूकेनपा, तुम कहाँ हो?
नक्कीच लाईक आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला.
अरे कहाँ हो तुम? कहाँ छुप गए हो?
बोला आप्पा दादा अजून. <laughs> आप्पा दादा आहेत अजून.
अरे कहाँ हो?
क्या तुमने वो कहीं देखा?
जेवण झालं का? धन्यवाद अप्पा दादा लाईव्हला असल्याबद्दल आणि लाईक डन केल्याबद्दल. दोन नंबर लाईक डन केला आहे. नाही अजून, आता लाईव्ह बंद झाल्यानंतर सुरुवात करायची.
क्या तुम तैयार हो? हाँ तैयार हूँ। रखना सुनियो, ये बॉल तुम्हारी तरफ बहुत तेजी से आएगी, तैयार रहो।
धन्यवाद धन्यवाद.
हो गया है, तुम आउट हो गए हो, समझे?
तर रक्षाबंधनचे व्हिडिओ बघालच तुम्ही. मुला मुलगा आहे, एकच मुलगा आहे. काय करतो? हो, आमची आता परीक्षेची तयारी आहे, कारण आमचं सोमवारी आहे फर्स्ट युनिट टेस्ट आणि त्या युनिट टेस्टची तयारी चालली आहे. ते अभ्यास झाला, आता थोड्या वेळासाठी कार्टून बघत आहे.
क्या मैं अपना देख रहा हूँ?
सगळ्यांचे चॅनल मोनिटाईज झाले, माझं चॅनल कधी मोनिटाईज होणार आहे माहित नाही. हा चालू द्या. आज आज काय मेनू आहे? ए म्हात्रे आला, म्हात्रे कार्टून बघत आहे. भंडारी वादळ ओळखलं ओळखलं.
कसं आहे? बऱ्याच दिवसांनी आला लाईव्हला. जेवण चालू द्या अप्पा दादा. आज काय मेनू आहे अप्पा दादांचा?
तुम्हें खाकर बहुत अच्छा लगेगा।
कसं आहे? आवाज येते काय? नाहीतर अ, माझ्या लाईव्हला हे लागायचं काय ते अ, काय कॉपीराईट. मी मस्त मस्त छान. तुझं कसं चाललंय? रत्नागिरीला आहेस की मुंबईला आलास डोंबिवलीला? धन्यवाद धन्यवाद. मुंबईला आलास की रत्नागिरीतच आहेस डोंबिवलीला? जॉबचं झालं का? आवाज कमी कर बाबा. भंडारी वादळला कसं ओळखलं मी बरोबर? कारण तुझं ते नावाच नाव नावावर ना ओळखलं हा भंडारी वादळ आहे. माझं बेस चालू आहे. अच्छा अच्छा, बरं झालं. चल, जॉब वगैरे भेटला का तुला? आमचे आप्पा दादा रोज येतात बिचारे, रोज येतात. सुदाम भाऊ पण रोज माझ्या लाईव्हला येतात आणि एक लाईक डन करून जातात, हाय बाय करून जातात, खयाली खुशाली विचारून जातात. असे छान म्हणजे अ, भले अ, जास्त नाही, आपले एक दोन असतात लाईव्हला आणि हाय बाय करून जातात. बाकी काय म्हणतो?
मालूम होता है। इसमें कौन सी बड़ी बात है?
गावातच आहे का? मीरा बंदरला?
रहने दो।
जुना आता कोण नाही रे. जुना आता फक्त आप्पा दादाच येतात आणि आता ते नवीन एक सुदाम भाऊ आहेत, ते लाईव्हला येतात आणि आज तू आलास आहे. बाकी बोल, तुझं चॅनल कसं चाललंय? गावाला जॉब बीब चालू केलंस की नाही? जॉब नाही केलं तर एखादा बिझनेस वगैरे टाकायचं काहीतरी, ते पण चांगलं आहे. मुंबईची गर्दी तर तुला माहिती आहे, मुंबईमध्ये जॉब वगैरे करणं, पण जास्त करून तुमच्या न- रत्नागिरीमध्ये हेच अ, म्हणजे नव्याण्णव टक्के कल्चर हेच आहे की गावची अ, मुलं मुंबईला येतात कामाधंद्यासाठी. बरोबर ना? कारण आमच्या बाजूला होत्या दोन पोरी. ते अ, एक रा तो रत्नागिरीकडचे कोणते ते अ, कोणता रे तो रा राजापूर राजा कोणता तो गाव त्यांनी सांगितलेलं. दोघी जणी होत्या त्या राहायला मुंबईमध्ये आमच्या बाजूला असे भाड्याने होत्या त्या राहायला.
आणि त्यांचं म्हणजे ते म्हणतात आमच्या गावाला फक्त तीन हजार रुपये पगार भेटतो अ कंपनीमध्ये. मग आमचं शिकून काय उपयोग? म्हणजे त्या ग्रॅज्युएशन झालेलं, एक्स्ट्रा काय त्यांचं एवढं नॉलेज नव्हतं. तर म्हणून त्या म्हणत मुंबईला आल्या. मग मुंबईला आलं की त्यांना कमीत कमी पंधरा वीस हजार रुपयाचा तरी पगार भेटतो. मग ते असं पंधरा सोळा हजाराचा रूम बघतात कुठे पण. आणि मग त्या त्याच्यात ते स्ट्रगल काय मी म्हणलं, तुम्हा लोकांना परवडतं सगळं, तर तुम्ही रूम भाड्यात देता. ते तीन चार हजार जरी सेव्हिंग झाले तर त्यांना वाटतं खूप झालं. रत्नागिरीच असंच म्हणजे अशी लोक आहेत स्ट्रगल करणारी.
ये बिल्कुल गलत है। अगर तुम और मैं अपनी अपनी जगह बदल दें, ऐसा मत करो।
गेला का भंडारी वादळ?
पापा, मुझे कहीं जाना नहीं पड़ेगा।
चल, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. असं काही नाही, तुम्ही कामामध्ये बिझी असाल, पण या आणि माझ्या लाईव्हला एक लाईक डन करून तरी जा. मी असं म्हणत नाही की थांबा, पण जेवढे पण माझी लाईव्ह बघत असतील त्यांनी या आणि लाईक डन करून जा. विषय नाही, मला तेवढे तीन लाईक भेटतात की नाही. आणि जास्तीत जास्त लोकांनी बघा माझे चॅनल, लाईक डन करून जा. जे पण <laughs> सी सी मध्ये एक येतं एक जातं. जे पण माझी लाईव्ह बघत असतील त्यांनी लाईक डन करा. सगळ्यांनी कंपल्सरी सगळ्यांनी लाईक डन करून जा. गावातच आहे. कमेंट नाही केली तरी चालेल, लाईव्हला थांबले नाही तरी चालेल, पण लाईव्हला लाईक करा. ते एवढ्या लाईव्ह मी बघते ना, काय त्या लाईव्ह नाव नाव लिहिताय, हम लोग नाम लिहिताय, बोलो बोलो लाईक डन करो, नाम लिहिताय, काय त्या लाईव्ह <laughs> काय त्याचा उपयोग एवढं सगळं करतात ना, बापरे, मी तर बघतच राहते. चला तर मंडळी, घ्या काळजी, शुभरात्री. आणि आज आहे एक ऑगस्ट, एक ऑगस्ट श्रावण महिना आहे आणि आपला आहे नऊ तारखेला रक्षाबंधन. आणि आपण सगळे मिळून सगळे सण आनंदात, सुखात आणि मस्त असं जल्लोषात साजरा करूया. श्री स्वामी समर्थ. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या Marathi taiला सपोर्ट करा. चला, शुभरात्री. लाईक डन करा. Bye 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 bye.